नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन आलेला आहे. अनेक स्वामी भक्त श्री स्वामी चरित्र सारामृताची सात, अकरा, एकवीस पारायणे करत असेल आणि त्याचे उद्यापन तुम्हाला प्रकट दिनाच्या दिवशी करायचे असेल किंवा काहींचे आधीपासूनच एकशे आठ पारायणे चालू असेल किंवा असेही जर तुम्ही स्वामींची अकरा एकवीस पारायणे करत असाल तर पारायण समाप्ती म्हणजे उद्यापन कसे करावे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता उद्यापन म्हणजे काय, तर एखाद्या सेवेची विधिपूर्वक केलेली समाप्ती म्हणजे उद्यापन असते. मग ते एखाद्या पूजेचे, व्रताचे किंवा पारायणाचे उद्यापन असू शकते. स्वामींची किंवा कोणत्याही देवीदेवतांची केलेली संकल्पयुक्त सेवा त्यांच्या चरणी अर्पण करणे हे आवश्यक आहे आणि म्हणूनच कोणत्याही सेवेचे उद्यापन करणे आवश्यक असते. आपण जेव्हा पण स्वामींची कोणतीही संकल्पयुक्त सेवा सुरू करणार असतो तेव्हा त्याआधी स्वामींच्या मंदिरामध्ये नारळ, खडीसाखर, फूल अर्पण करतो आणि आपली सेवा महाराजांनी पूर्ण करून घ्यावी अशी विनंती करतो. तेव्हा आपण स्वामींना साक्षी ठेवून सेवेला सुरुवात करत असतो. एक प्रकारे स्वामींनीच आपली सेवा निर्विघ्नपणे पार पाडावी यासाठी आशीर्वाद द्यावा हाच हेतू यामागे असतो. याशिवाय संकल्पयुक्त सेवा करत असताना स्वामींचे संरक्षण कवच आपल्याला लाभते आणि आपली सेवा स्वामी कृपेने पार पडते. त्यामुळे कोणतेही पारायण अनुष्ठान करण्यापूर्वी स्वामींकडे अशा पद्धतीने नारळ, खडीसाखर ठेवून आपले पारायण यशस्वी व्हावे यासाठी आशीर्वाद नक्की मागावा. आता सेवा सुरू केल्यानंतर कधीकधी स्वामी आपली इच्छा आपले पारायण पूर्ण होण्यापूर्वीच पूर्ण करतात. अशावेळी जितका आपला पारायण संख्येचा संकल्प असेल तो नक्की पूर्ण करावा आणि त्यानंतर जेव्हा पारायणाची सांगता असेल त्या दिवशी महाराजांना घरी यथाशक्ती गोडाधोडाचा नैवेद्य बनवावा. आपली जशी परिस्थिती असेल तसे महाराजांना ग्रंथाला नैवेद्य दाखवावा. पाणी ठेवावे, तांबूल विडाही अर्पण करावा. महाराजांची आरती करावी. यथाशक्ती दक्षिणाही ठेवावी आणि नंतर ही दक्षिणा दानपेटीमध्ये जमा करावी. पंधरा वीस मिनिटे नैवेद्य तसाच महाराजांसमोर ठेवावा आणि मगच तो उचलावा. नैवेद्य नंतर आपण घरी प्रसाद म्हणून सर्वजण खाऊ शकता. आता आपण स्वामींना साक्षी ठेवून जी काही पारायण सेवा सुरू केलेली होती ती पारायण संख्या पूर्ण झाल्यानंतर आपल्याला ही सेवा त्यांच्या चरणी अर्पण करायची आहे. यानंतर जवळच्या एखाद्या स्वामी मंदिरामध्ये नारळ, खडीसाखर, फूल आणि यथाशक्ती अगदी एक रुपयापासून ते तुम्हाला जमेल तितकी दक्षिणा घ्यावी आणि महाराजांसमोर उभे राहून महाराजांनी आपली इच्छा जर पूर्ण केली असेल तर तसे महाराजांचे आभार मानावे आणि सेवा पूर्ण करून घेतल्याबद्दलही आभार मानून अशीच आपल्याकडून सेवा जास्तीत जास्त घडावी अशी महाराजांना प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर नारळ, खडीसाखर, फूल महाराजांच्या चरणी अर्पण करायचे आहे. जी काही दक्षिणा तुम्ही आणली असेल ती तुम्ही तिथे दानपेटीमध्ये जमा करावी.
जरी तुमची इच्छा पूर्ण झाली नसेल तरीही आपल्याला आपली पारायण संख्या पूर्ण झाल्यानंतर सेवेचे उद्यापन करायचे आहे. अजूनही इच्छा पूर्ण झाली नसेल तरीही मनामध्ये कोणत्याही शंका कुशंका आणू नये आणि महाराजांच्या चरणी ही सेवा अर्पण करावी. महाराजांना आठवणीने मुजराही करावा. आता जर तुमच्याजवळ महाराजांचे मंदिर नसेल किंवा तुम्हाला मंदिरात जाणे शक्य नसेल तर अशा वेळेला ही संपूर्ण कृती तुम्ही घरी महाराजांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर आपला नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर करू शकता. दुसऱ्या दिवशी हा नारळ आणि खडीसाखर तुम्ही प्रसाद स्वरूपात खाऊ शकता आणि फूल अर्पण केले असेल तर ते निर्माल्यामध्ये विसर्जित करावे. उद्यापनाच्या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर स्वामींच्या नावाने एखाद्या गरीब गरजू व्यक्तीला अन्नदान आणि अर्थदान करावे. याशिवाय तुम्ही मुक्या प्राण्यांनाही अन्नपाणी खाऊ घालू शकता. आता प्रश्न येतो की उद्यापनाच्या दिवशी जोडपे, ब्राह्मण किंवा मुले जेवू घालणे गरजेचे आहे का? त्यांना भेटवस्तू द्यावी का? जर तुम्हाला आवड असेल किंवा तुम्हाला ते करणे शक्य असेल, तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर तुम्ही हे नक्की करू शकता. पण असा कुठेही नियम नाही की सारामृताच्या पारायणाची समाप्ती ही या पद्धतीने करावी. एखाद्याला जेवू घातल्यामुळेच पारायणाची समाप्ती होते असे काहीही नाही. कारण जर तुम्ही सारामृताच्या पारायणाची सेवा ही स्वतःची आर्थिक परिस्थिती सुधरवण्यासाठी किंवा कर्जबाजारीपणातून मुक्त होण्यासाठी करत असाल तर आणखीन खर्च करून हे करणे योग्य आहे का? त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तरच तुम्ही एखाद्याला घरी बोलून त्याला अशा प्रकारे जेवू घालू शकता. महाराजांना नैवेद्य अर्पण करणे, सेवा त्यांच्या चरणी अर्पण करणे हे महत्त्वाचे आहे. तुम्ही महाराजांची किती मनापासून भक्ती केलेली आहे, तुम्ही महाराजांवर किती विश्वास ठेवता, पारायणाची सेवा तुम्ही किती मनापासून केलेली आहे हे महत्त्वाचे असते. त्यामुळे स्वामींच्या पारायणाची समाप्ती करताना हेच केले पाहिजे किंवा महाराज खूप कडक आहेत असे काहीही नाही. महाराजांची सेवा ही खूप साधी सोपी आहे. त्यामुळे सेवेचा कधीही अवडंबर करू नये. इतकीच जोडपे आणि इतकीच मुले जेवू घालावीत असे कोणतेही टेन्शन घेत बसू नये. उद्यापनाच्या दिवशी तुम्ही ज्या लोकांना खरंच गरज आहे, जे स्वामींची सेवा करणार आहेत अशा लोकांना श्री स्वामी चरित्र सारामृताच्या एक, तीन, पाच, सात, अकरा अशा प्रती भेट म्हणून देऊ शकता, जेणेकरून स्वामींच्या सेवेचा प्रचार प्रसार होईल आणि इतर लोकांकडून स्वामींची सेवाही घडेल. आता जर तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त श्री स्वामी चरित्र सारामृताची सात, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ पारायणांची सेवा करत असाल आणि त्यामध्ये मासिक धर्म, सूतक, विटाळ यामुळे काही अडचण आली असेल आणि सेवा समाप्ती ही प्रकट दिनाच्या पुढे जात असेल तरीही काही हरकत नाही. तुम्ही तुमची पारायण संख्या ज्या दिवशी पूर्ण होईल त्या दिवशी उद्यापन करावे. प्रकट दिनाला सेवा समाप्ती झाली नाही मग स्वामी महाराज चिडले असे अजिबात मनामध्ये आणू नये. काही गोष्टी स्वामीच आपल्या चांगल्यासाठी घडवून आणत असतात, त्यामुळे त्याचा कधीही बाऊ करत बसू नये आणि त्यामुळे कितीही अडचणी आल्या तरीही आपली सेवा मात्र पूर्ण करावी. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने श्री स्वामी चरित्र सारामृताच्या संकल्पयुक्त पारायण सेवेची समाप्ती करायची असते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.